रोजगार हा भारतासाठी महत्त्वपूर्ण मुद्दा असून सर्वसमावेशक विकासासाठी भारत कटिबद्ध असल्याचं केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी म्हटलंय. राजस्थानात जोधपूर इथं कालपासून सुरू झालेल्या जी-२० समूहाच्या रोजगार कार्यगटाच्या बैठकीत ते आज बोलत होते. कोविड काळात जगभरात रोजगारावर परिणाम झालेला असताना भारतानं मात्र 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य पुरवलं तसंच रस्त्यावरील विक्रेत्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं. त्यामुळे महामारीच्या संकटातून भारत सावरू शकला असंही त्यांनी सांगितलं. शेखावत यांनी आज पत्रकारांशीही संवाद साधला. संपूर्ण जग समान समस्यांना तोंड देत आहे, त्यामुळे वसुधैव कुटुंबकम या वचनानुसार आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं तर या आव्हानांना सामोरं जाणं सोपं होईल असं शेखावत यावेळी म्हणाले. या 3 दिवसीय बैठकीत जागतिक स्तरावर कौशल्य विकास आणि सामाजिक सुरक्षा तसंच कौशल्याधिष्ठित रोजगाराच्या संधी या विषयांवर रूपरेषा ठरवण्यासाठी चर्चा होईल.
आज से जो मीटिंग प्रारंभ हुई है, इस पर तीन प्रमुख विषयों पर चर्चाएं होंगी. एक, addressing global skill gaps. दूसरा विषय जिस पर विस्तार से इस बैठक में चर्चा होगी, that is gig and platform economy और उनको सोशल प्रोटेक्शन किस तरह से मिले. तीसरा विषय, पूरे विश्व के सामने जो कोविड पैंडेमिक के बाद में जिस तरह के आर्थिक परिदृश्य बना है, हम किस तरह से दुनिया की बेस्ट प्रैक्टिसेस से एक दूसरे से सीखें, बजटरी सपोर्ट के साथ साथ में जो कंट्रीब्यूशन बेस्ड स्कीम्स चलती हैं, जो पेंशन स्कीम्स चलती हैं, ईपीएफओ की स्कीम्स चलती हैं, ईएसआईसी की स्कीम्स चलती हैं, उन सबको किस तरह से और ज्यादा सस्टेनेबल बनाया जा सकता है, रोबस्ट बनाया जा सकता है, इस विषय पर भी आज की इस बैठक में, आज और कल की इस बैठक में विचार विमर्श होगा.
जी-20च्या इतिहासात प्रथमच अध्यक्ष राष्ट्राच्या राजधानी व्यतिरिक्त इतर शहरांमध्ये बैठकांचं आयोजन केलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं. जी-20 देशांच्या प्रतिनिधींनी भरड धान्य महोत्सव, योगाभ्यास सत्र तसंच हेरिटेज वॉकला उत्साही प्रतिसाद दिल्याचंही त्यांनी सांगितलं. विविधतेत एकता ही भारताची सर्वात मोठी ताकद आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक क्षेत्राच्या तसंच महिलांच्या विकासावर विशेष भर दिला जात आहे असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी या सत्रात बोलताना सांगितलं.